चार दिवसाआधी हळदीला खत दिलं होतं. खत देत असतानाच सोबतच पॉवर टिलरच्या सहाय्याने मातीची भर चढून घेतली होती. त्यामुळे भरपूर प्रमाणात पाऊस पडूनसुद्धा तेवढं नुकसान झालं नाही आहे. थोड्याफार प्रमाणात खत जातेच, पण आपण पाहू शकतो खत अजूनही जमिनी आत दिसते आपल्याला. मातीची भर चढून घेण्याचा हा फायदा आहे. कधी पण खत द्यायचं असेल, दोन वेळेस आपण हळद निघाल्यानंतर हळदीला खत देतो, तेव्हा सोबतच किंवा दुसऱ्या दिवशी पॉवर टिलरच्या सहाय्याने मातीची भर चढून घ्यायची. एक तर मातीत बदल होते, सोबत खत पण पूर्णपणे माती आड होत जाते, त्याचा खूप चांगला परिणाम मिळते. मागील चार पाच दिवसापासून भरपूर पाऊस सुरू असल्यामुळे फवारणी घ्यायची राहून गेली आहे. आता कुठं कुठं करपा दिसत आहे, अगदी नाही आहे असं नाही. यासाठी औषध आणून ठेवले होते, पंधरा दिवस झाले जवळजवळ औषध आणून, पण ते पाण्यामुळं काय द्यायला जमलं नाही सध्या. तर उद्यापासून उघड सांगितली आहे, परवाच्या दिवशी किंवा त्याच्या पुढच्या दिवशी फवारणी घ्यावी. फवारणीमध्ये इंडोफिल कंपनीचे अवतार हे बुरशीनाशक यावेळेस आणले. आधी टाटा रॅलीज कंपनीचे ताकद कॅप्टन अधिक हेक्झाकोनाझॉल हे घटक असते. यामध्ये अवतारमध्ये झिनेब आणि हेक्झाकोनाझॉल हे दोन घटक असतील. हे दोन्हीपैकी कुठलेही बुरशीनाशक आपण फवारणीमध्ये वापरू शकतो. दोन्हीचे रिझल्ट खूप चांगले मिळते. सध्या फुटवे दिसत आहे दोन तीन दोन तीन. फुटव्यासाठी पण आता ड्रिपच्या सहाय्याने ड्रिचिंग करावी लागेल. एकेका झाडाला सध्या दोन दोन फुटवे दिसत आहेत. बारा एकसष्ट व अमोनियम ॲसिड हे घटक असलेले टॉनिक वापरून त्याची एक हळदीला ड्रिचिंग करायची, त्यामुळे फुटवे खूप जोमदार निघतात.